नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय मित्रांनो टिटवी. म्हणजे टिटवी हा पक्षी आपल्याला जर दिसला, लक्षात घ्या, ओरडताना दिसला, रात्रीच्या वेळी दिसला किंवा दिवसा दिसला किंवा कधी आपल्याला स्वप्नामध्ये हा टिटवी किंवा ही टिटवी जर स्वप्नामध्ये दिसली तर त्याचा अर्थ काय होतो? एक सिंगल टिटवी दिसली तर काय होते, दोन टिटवी पक्षी जर तुम्हाला दिसली तर काय होतं मित्रांनो? स्वप्नामध्ये टिटवी ओरडताना दिसली तर काय होतं? किंवा तुम्ही शेतामध्ये गेला असेल किंवा रस्त्याने चालला असेल किंवा संध्याकाळच्या वेळी तुम्ही रस्त्याने चालत असाल तर तर टिटवी ओरडते, म्हणजे टिटवी ओरडताना दिसली तर त्याचे काय संकेत असतात, काय अर्थ असतो, यावरचा आजचा व्हिडिओ मित्रांनो. तुम्हाला सांगितलेले स्वप्न आपल्याला भविष्याचे संकेत देत असतात, आपल्याला अंदाज येतो असतो काय आयुष्यात घडणार आहे. स्वप्न हे आपल्याला वरदान असतं मित्रांनो आणि त्याचा आपण योग्य वेळी फायदा करून घ्यायचा. निसर्ग आहे मित्रांनो, निसर्ग आपल्याला संकेत देत असतो, वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असतो. तशाच प्रकारे वेगवेगळे जे पक्षी असतात, निसर्गात अनेक घटना घडामोडी घडत असतात, त्याचा आपण उपयोग करून घ्यायचा असतो आपल्या जीवनामध्ये आणि आपलं जीवन चांगलं आपण बनवू शकतो. आता निसर्गामध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर शेतावर कधी गेलात, कधी समजा समजा गवताळ प्रदेश असेल किंवा थोडंसं जंगल असेल किंवा शेतामध्ये थोडा अडचणीचा किंवा शेतीचा विजेचा पोल वगैरे किंवा कधी जुनी विहीर आहेत, अशा ठिकाणी जर गेला तर तुम्हाला साधारण शेतात जाताना तुम्हाला एखादी टिटवी दिसते आणि ती टिटवी ओरडताना दिसते. <clears throat> मित्रांनो, मी स्वतः कॉलेजला असताना बघितलेले, ही टिटवी काय ओरडते. आपल्याला कधी रात्रीची ओरडली किंवा टिटवी ओरडण्याचा आवाज आला का थोडंसं आपल्याला शॉक होतं, अरे यार काही वाईट घडतंय का, काही चुकीचा काहीतरी मेसेज येतोय का, संकेत येतोय का, आपण असं मानतो, लक्षात घ्या. आणि कधी कधी टिटवी पक्षी सिंगल दिसतो, कधी कधी दोन टिटवी दिसतात वगैरे, त्याच्यातही असे वेगवेगळे आहे. पूर्व परंपरागत जसं स्वप्नशास्त्र वेगळं सांगतं आणि पूर्व परंपरागत काही शास्त्र आहे ते आपल्याला सांगतात. एक सिंगल टिटवी जर आपल्याला दिसली तर ते म्हणतात काही एक एकटेपणा आपल्याला हे होईल किंवा जीवनात अडचणी संकट वगैरे येतील असं म्हणतात. परंतु दोन टिटवी पक्षी जर आपल्याला जर दिसल्या, दोन टिटव्या आकाशात उडताना दिसल्या किंवा जमिनीवर अशा चालताना वगैरे किंवा शेतात वगैरे दिसल्या तर तुमचं घर म्हणजे तुमचा संसार अतिशय सुंदर बनेल, सुखशांती तुमच्या संसारात लागेल, अतिशय छान तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही घडेल. असं त्या दोन टिटवी पक्षी जर दिसले तर तुम्हाला त्याचा अर्थ होतो, आलं लक्षात. त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, टिटवी पक्षाचे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत, आलं लक्षात. आता तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो मित्रांनो की टिटवी पक्षी ओरडला, आलं लक्षात, तर ओरडणं म्हणजे काय असतं स्व तुमच्या स्वप्नामध्ये, तर आपल्याला असं वाटतं की बाबा आता काहीतरी वाईट घडणार वगैरे. मित्रांनो, टिटवी पक्षी ओरडणं हे सुद्धा तुम्हाला सांगतो आपल्याला काहीतरी संकेत असतात. म्हणजे आपल्याला जर कोणी दुखावणार असेल, काही अडचणीत आणणार आहे, धोका देणार आहे, ह्या गोष्टी असतात. पण हे का घडतं ते पण सांगतो मित्रांनो. मी शेतामध्ये जसं सांगितलं, मी का कॉलेजला असताना मी आमच्या शेतामध्ये होतो, टिटव्या ओरडायच्या आणि जेव्हा अशा एका ठिकाणी घोळक्याने त्या टिटव्या यायच्या आणि मी जेव्हा ते बघितलं तर त्या टिटव्या जे बघितलं, खाली साप वगैरे दिसला, एखादा नाग साप वगैरे असा दिसला का त्या टिटव्या ओरडायच्या.
<clears throat> त्याला कारण असं आहे मित्रांनो का हे जे साप आहेत ना, हे त्या टिटवीचे अंडे खायला जातात. आता तुम्हाला माहिती आहे कोणताही पक्षी असो किंवा मानव असो कोणी असो, तुम्हाला माहिती आहे आपले पिल्लं किंवा आपले अंडे जर कोणी खायला एखादा शत्रू जर येत असाल तर त्यांच्या संरक्षणासाठी ओरडणार. जे खरं हे कारण आहे टिटवीचं ओरडण्याचं वगैरे. परंतु आपण काय म्हणतो की आपल्या मानसिक सायकोलॉजिकल आपल्या मनावर परिणाम होत असतो. लक्षात घ्या, काय परिणाम होतो? अरे यार, म्हणजे आता साप दिसणं किंवा टिटवी ओरडणं म्हणजे तिच्या पिलांची असुरक्षितता, म्हणजे आपल्या मनावर काहीतरी वाईट आहे बरं का, टिटवी सारखी ओरडते, खरं तिच्या पिलांच्या संरक्षणाची ओरड असते. मग हा टिटवी पक्षी जर का आपल्याकडे जर रात्री स्वप्नामध्ये ओरडताना आपल्याला दिसलं, मग आपण म्हणतो अरे काहीतरी संकटाची तर सूचना नाही ना, काही वाईट तर घडणार नाही ना, किंवा एखादा शत्रू जोर काढणार तर नाही ना. हे खरं म्हणजे आपली मानसिकता बनत असते. मी अनेक ठिकाणी अनेक वेळा सांगत असतो, लोक मला प्रश्न विचारत असतात का बाबा हे घडलं तर काय होईल, किंवा मुंगसाच्यावरती प्रश्न विचारत असतात. अनेक लोक म्हणतात खरंच धनप्राप्ती होते का? मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी निसर्ग आहे, निसर्गात सगळ्या गोष्टी नैसर्गिक पद्धतीने घडत असतात. पक्षी त्यांचं काम करत असतात, आपण आपलं काम करत असतो. निसर्गात झाडं, सगळं सृष्टी, सौंदर्य, सगळ्या गोष्टी नैसर्गिक चक्र चालू असतं मित्रांनो. परंतु त्याच्यामधून काही संकेत असतात ते आपण घ्यायचं असतात, त्याच्यामधून आपली सायकोलॉजिकल ठरत असते. आपले जर विचार प्रचंड पॉझिटिव्ह असतील, सकारात्मक असतील मित्रांनो, तर आपण चांगल्या गोष्टी घेतात. जसं आपण म्हणतो की जर हर अर्धा पाण्याचा ग्लास असेल तर काही लोकांना तो भरलेला दिसतो आणि काही लोकांना रिकामा दिसतो. आपण तो बघायचा असता का तो भरलेला बघायचा की रिकामा दिसायचा. सेम तसंच आहे सकारात्मक आणि नकारात्मक विचारांचं वगैरे. जर तुमच्या मनामध्ये चांगले विचार आले टिटवी बघून किंवा स्वप्नामध्ये टिटवी दिसली, जर तुम्हाला चांगले विचार आले मित्रांनो, तर मला असं वाटतं तर चांगलं घडेल तुमच्या आयुष्यामध्ये. पण जर का टिटवी सारखी ओरडते किंवा स्वप्नातही ओरडताना दिसते, सारखी ओरडताना दिसते, किंवा तिथं तुम्ही सर्पही बघितला, सगळ्या टिटव्या एकत्र आलेल्या आहे आणि हे त्याला टोचा मारतायत वगैरे त्या सापाला वगैरे, असं तुम्ही सगळं दिसलं, तेव्हा आपलं जर मनामध्ये जर वाईट विचार निर्माण जर झाले मित्रांनो, तर आपल्याला मग थोडंसं तुम्हाला माहिती आहे, थोडी निगेटिव्ह भूमिका राहते. काही थोडे सहृदय हळवे लोक राहतात वगैरे, त्यांच्यावर जास्त परिणाम होतो नकारात्मक थोडा, आणि मग अशा प्रकारे थोडेसे वाईट आणि चुकीचे स्वप्न पडत असतात. आणि तुम्हाला माहिती आहे निगेटिव्ह नकारात्मक विचार जर आले तर ते हवी होतात आणि बऱ्याच वेळाला चुकीच्या किंवा वाईट घटना घडायला लागतात, काही कारण नसतात. आणि याला सगळी जबाबदारी आपल्या मनाची असते, आपल्या मानसिकतेची असते मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो आनंदी राहा, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा. निगेटिव्ह विचार शक्यतो निगेटिव्ह शब्द, नकारात्मक टेन्शन, प्रॉब्लेम ह्या गोष्टी मी म्हणतो उच्चारूच नका. काही पडू द्या, स्वप्न पडू द्या, काही पडू द्या, आणि जर हे संकेत मिळाले त्याचा जरो बरोबर आपल्याला उपयोग करून घ्या, लाभ करून घ्या, जीवन सुखी बनवा, सुंदर बनवा मित्रांनो. तुम्हाला जर अशी टिटवी दिसली असेल, ओरडताना दिसली असेल, स्वप्नामध्ये दिसली असेल, साप दिसला असेल, अजिबात घाबरू नका. त्याच्यापासून संकेत काय मिळतात, त्याचा काय अर्थ काय होतात ते समजून घ्या आणि आपल्या जीवनामध्ये उपयोग करून घ्या. आणि हा टिटवीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.